हॅलो वेल्दी फ्रेंड्स, तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मला Financial Freedom Club जॉईन करण्याच्या पूर्वीचा आणि त्याच्यानंतरचा अनुभव शेअर करायला खूप छान वाटतं आहे. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आपल्या सर्वांचीच परिस्थिती Financial Freedom Club join करण्याच्या अगोदर कशी होती, की तशीच सर्वांच्यासारखीच माझी पण परिस्थिती होती की मला पगार खूप चांगल्या पद्धतीने मिळत होता, पण तो खर्च व्हायचा, पूर्णच्या पूर्ण खर्च व्हायचा आणि महिन्याच्या शेवटी माझ्याकडे पैसे नसायचे. अक्षरशः मी दुसऱ्यांच्याकडून पैसे घेऊन परत नंतर पगार झाला की ते त्यांना रिटर्न करत होतो आणि हेच रोजचे जीवन चालू होतं. पण Financial Freedom Club Vallabh सरांचा जॉईन केल्यानंतर मला याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे बदल झालेला मला अनुभवायला मिळतो आहे. मी Financial Freedom Club 2 महिन्यापूर्वी जॉईन केला होता. ऑगस्ट महिन्यामध्ये मी जॉईन केला होता. तर त्याच्यानंतर माझा हा जो फायनान्शियल जो जर्नी आहे तो खूप चांगल्या प्रकारे बदललेला आहे आणि माझ्या जीवनामध्ये म्हणजे खूप चांगले पॉझिटिव्ह चेंजेस आलेले आहेत आणि ते मला शेअर करायला खूप बरं वाटतं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो चेंजेस आलेला आहे तो म्हणजे माइंडसेट. माझा माइंडसेट खूप चांगल्या प्रकारे चेंज झालेला आहे. पहिलं की मला Financial Freedom Club जॉईन करायच्या अगोदर मला लोन किती आहे आणि ते कसं फेडायचं आणि मी मग कर्जमुक्त कधी होणार हेच मला खूप टेन्शन असायचं. पण हा Vallabh सरांचा मास्टर क्लास जॉईन केल्यानंतर सगळ्यात पहिलं माझा असा चेंज झाला की माझा माइंडसेट हा पूर्णपणे चेंज झाला की जसं काय आपण लोन आणि प्रॉब्लेम्स हे सर्वांनाच असतात हे मला तेव्हा समजलं. आणि आपल्यासारखे आपण एकटेच नाही तर आपल्यासारखे बरेच लोकं या वर्ल्डमध्ये आहेत की जे त्यांच्याकडे कर्ज आहे, पण ती बरेच लोकं ते कर्जमुक्त पण होऊ शकतात हे Vallabh सरांनी आपल्याला चांगल्या प्रकारे समजावून सांगितलं आणि ते आपलं आयुष्य कर्जमुक्त होऊन कसं आपण कसं जगू शकतो आणि आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे आपण कसं जगू शकतो हे Vallabh सरांनी आपल्या या Financial Freedom क्लबमधून आपल्याला सर्वांनाच दाखवून दिलेलं आहे. आणि आपलं सर्वांनाच माहिती आहे की अशी आपल्यासमोर खूप सारी उदाहरणे आहेत. तर माझा प्रवास असा होता की जसं सांगितल्याप्रमाणे माझे पैसे शिल्लक राहत नव्हते, पण Financial Freedom Club जॉईन केल्यापासून माझ्या जीवनामध्ये पुढील चांगले काही पॉझिटिव्ह चेंजेस झालेले आहेत. सगळ्यात पहिला चेंजेस आहे की मला सकाळी Financial Freedom Club जॉईन करायची संधी मिळते, त्यामुळे माझ्या दिवसाची सुरुवात सूर्योदयाच्या पूर्वी होते आणि त्यामुळे खूप चांगली पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि चांगला दिवस खूप चांगल्या पद्धतीने जातो. तसेच दुसरा चेंजेस आलेला आहे की पॉझिटिव्ह माइंडसेट तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक गोष्टीकडे पॉझिटिव्ह माइंडसेटनीच आता बघण्याची, पॉझिटिव्ह दृष्टीने बघण्याचा पॉझिटिव्ह दृष्टीने बघण्याचा दृष्टिकोन आलेला आहे. आणि अजून एक चांगला बदल झालेला आहे की आपले जे काही ध्येय आहे, जे गोल असतात, ते जेव्हा आपण रायटिंगमध्ये करतो तेव्हा ते ध्येय आपल्याकडून लिहिले जातात. तर त्याप्रमाणे मी माझं गोल कार्ड पण बनवलेलं आहे आणि ते गोल कार्ड डेली बेसिसवरती मी रीड करतो. त्यामुळे माझे जे काही गोल्स असतात किंवा माझे जे काही ध्येय आहेत ते मी युनिवर्सला शेअर करत असतो. तर हे झालं गोल कार्डबद्दल. त्याच्यानंतर अजून चांगली एक सवय म्हणजे चेंजेस आलेला आहे की पिगी बँक एक्सरसाइजमुळे मी अगोदर सांगितल्याप्रमाणे माझे पैसे महिना महिना पूर्ण व्हायच्या अगोदरच संपायचे आणि मी दुसऱ्यांकडून पैसे घ्यायचे. पण आता असं झालं आहे की पिगी बँक एक्सरसाइजमुळे माझे सेविंग वाढलेले आहे, बचत वाढलेली आहे. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये, ऑगस्ट आणि सप्टेंबर, म्हणजे ऑगस्ट एंडिंगला मी जॉईन केलं होतं लास्ट वीकमध्ये, तर ऑगस्ट लास्ट वीक आणि सप्टेंबरचे माझे पिगी बँकचे कॉन्ट्रीब्युशन मिळून टोटल 4710 रुपये झाली होती. ती मी सेविंग केली आणि त्या सप्टेंबरमध्ये मी कोणाकडूनही पैसे घेतले नाही. हा माझा चांगला चेंजेस झालेला आहे माझ्या लाईफमध्ये. आणि ग्रॅटिट्यूड एक्सरसाइजमुळे ग्रॅटिट्यूड म्हणजे आपण धन्यवाद धन्यवाद देण्याची एक प्रक्रिया माझ्या आयुष्यामध्ये चांगला पॉझिटिव्ह माइंडसेट घेऊन आलेली आहे. त्यामुळे ग्रॅटिट्यूड जेव्हा आपण व्यक्त करतो तेव्हा आपल्या मनामध्ये काहीही कोणाचं ओझं राहत नाही, आपलं मन एकदम हलकं होतं. हा पण खूप चांगला एक एक्सरसाइज आपल्या Financial Freedom Clubमध्ये, मॉर्निंग क्लबमध्ये घेतला जातो, खूप चांगला आहे. तसंच त्याच्यानंतर अजून एक चांगला चेंजेस आलेला आहे की बुक रिडिंगची एक चांगली सवय लागलेली आहे की rich peoples leaders are readers. जसं की Vallabh Sir सांगतात आपल्याला की लीडर हे रीडर असतात, म्हणजे ते एक वाचण्याची सवय चांगली लागलेली आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्यामध्ये एक बुक वाचून झालेलं आहे आणि आता थिंक अँड ग्रो हे बुक आता सध्या रीडिंग चालू आहे. तर असे खूप चांगल्या प्रकारचे आणि तसेच सक्सेस शेअरिंगमुळे आणि खूप साऱ्या काही ॲक्टिव्हिटीज करायला इथे आपल्या क्लबमधील लोकांना चान्स मिळतो. तर त्यामुळे लोकांचं माइंडसेट आणि डेअरिंग वाढतं की आपण कोणत्या प्रकारे बोलू शकतो. आपलं बोलण्यात आल्यामुळे आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते आणि बोलण्याचं डेअरिंग वाढतं. तर हे असे खूप सारे चांगले बदल झालेत. आणि तसेच स्टॉक मार्केटबद्दल रामदास सर जे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला एक्सप्लेन करतात, तर तेही खूप चांगल्या पद्धतीने शिकायला मिळालेलं आहे. स्टॉक मार्केटबद्दल बेसिक फंडामेंटल्स आहेत किंवा ॲनालिटिकल्स आहेत किंवा कॅन्डल पॅटर्न्स आहेत. इवन आपण शेअर मार्केटमध्ये कशाप्रकारे इन्व्हेस्टमेंट करू शकतो किंवा शॉर्ट टर्ममध्ये, लाँग टर्ममध्ये तुम्ही प्रॉफिट कमवून कसा आपला पॅसिव्ह इन्कम क्रिएट करू शकता, ह्याच्याबद्दल पण खूप चांगल्या पद्धतीने रामदास सर आपल्याला गाईड करतातच आहेत. आणि अजून एक चांगली सवय आहे की सेल्फ बिलीफ, म्हणजे स्वतःवरती विश्वास असणारे, विश्वास कसा ठेवावा, तर त्याच्याबद्दल जी आपली जी ध्येय आहेत ती आपण स्वतःला कशी समजावी आणि त्याच्यातून आपलं पॉझिटिव्ह माइंडसेट कसा करावा, हे पण सेल्फ बिलीफ स्टेटमेंटमुळे खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट झालेली मला जाणवत आहे. आणि तसंच खूप चांगल्या प्रकारे Vallabh Sir आणि स्वप्नील सर तसेच अक्षय सर आणि रामदास सर आपल्या सर्व लोकांना खूप चांगल्या प्रकारे गाईड करत आहेत. आणि सगळ्यांना मी रिक्वेस्ट करेन की सकाळचा मॉर्निंगचा जो फायनान्शियल फ्रीडम क्लबचा जो सेशन आहे तो सर्वांनी अटेंड करावा, कारण त्याच्यामधून तुमच्या दिवसाची खूप पॉझिटिव्हपणे सुरुवात होते आणि जर का दिवसाची सुरुवात पॉझिटिव्ह झाली तर तुमचा पूर्ण दिवस हा पॉझिटिव्ह एनर्जीने भरून जातो आणि तुम्हाला कोणतेही प्रॉब्लेम आले तर ते प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकता. हे तुमच्यामध्ये एक विश्वास जागृत होतो. आणि हा आपला प्रवास असाच कंटिन्यू आपण, जसं की Vallabh सरांनी सांगितलेलं आहे की मला तुम्ही 2 वर्ष द्या, मी पुढची 20 वर्षे तुम्ही बिनधास्तपणे आयुष्य एकदम आरामात जगू शकता, श्रीमंत आयुष्य. तर मला विश्वास आहे की तुम्ही आणि मी आपण सगळेच नक्कीच 2 वर्ष Vallabh सरांना देणार आहोत आणि आपला फायनान्शियल फ्रीडमचा जो हा जर्नी आहे तो कंटिन्यूस ठेवणार आहोत. हेच मला माझे आयुष्यामधले चेंजेस शेअर करायचे होते. Thank you, have a great day and once again very very happy and prosperous Diwali to all of you. Thank you.